नमस्कार. बघा, परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचा पॉइंट आम्ल आम्लारी म्हणजेच पीएच मापन श्रेणी यावरती हमखास एक प्रश्न विचारला जातो. मागच्या वर्षी मीरा भाईंदर या एक्झाम मध्ये यावरती प्रश्न आला होता. एक नाही तर एकूण दोन प्रश्न यावरती आले होते. तसेच इतर जिल्ह्यांमध्ये जर पाहिलं तर टोटल जवळजवळ दहा ते पंधरा जिल्ह्यांमध्ये यावरती प्रश्न आहे आणि हमखास प्रत्येक एक्झाम मध्ये प्रश्न असतो म्हणजे असतो. चला आपण व्हिडिओमध्ये जास्त वेळ न घेता डिटेल्स कडे लक्ष देऊयात. पहा, पीएच मापन श्रेणी याचा शोध जर पाहिला तर लक्षात ठेवा, शोध कुणी लावलाय? हेनरी कॅव्हेंडिश या व्यक्तीने पीएच मापन श्रेणीचा काय केलाय? शोध लावलाय. पीएच मापन श्रेणी म्हटलं तर एक लक्षात ठेवायचा आकडा महत्वाचा, तो म्हणजे कोणता तर सात. कारण सात पीएच असतो म्हणजेच उदासीन असतो, न्यूट्रल असतो. सात पेक्षा पीएच जर कमी झाला तर शरीरामध्ये ऍसिड वाढले म्हणजेच आम्ल वाढले असा त्याचा अर्थ असतो. आणि पीएच जर सात पेक्षा जास्त वाढला तर त्याला आम्लारी किंवा शरीरामध्ये तुरटपणा वाढलेला आहे असं म्हटलं जातं. या सगळ्यामध्ये जर पाहिलं तर वरती बघा काही तुम्हाला इमेजेस दाखवले आहेत. इमेजेसच्या माध्यमातून सांगायचं एकच की ती इमेज ज्या स्केलच्या वरती आहे तेवढं त्याचं पीएच किंवा ऍसिडिटी असते. असो, यामध्ये सगळ्यामध्ये जर लक्ष दिलं तर परीक्षेला विचारणारा मुख्य घटक तो म्हणजे ब्लड म्हणजेच मानवी रक्त. तर मानवी रक्ताचा पीएच हा लक्षात ठेवा सात पॉईंट पस्तीस ते सात पॉईंट पंचेचाळीस इतका असतो मानवी रक्ताचा पीएच. पाण्याचा पीएच जर पाहिला, वॉटर पिण्याचं पाणी, तर हे उदासीन आहे म्हणजेच ते ऍसिडही नाही आणि अम्लारी देखील नाही. म्हणजेच काय तर पाणी हे पिण्यासाठी वेगळी चव लागते का कुठली नाही, तर पाण्याला चव नसते, हे सर्वांना माहीतच आहे. तसंच या वरच्या जर उदाहरणामध्ये पाहिलं तर इथे बघा एक आपल्याला मानवाच्या शरीरातील एक घटक दिसतो तो म्हणजे स्टमक. आणि स्टमक ऍसिड असं म्हटलंय, त्याचा पीएच एक वगैरे सांगितलेला आहे. असो, मला कमेंटमध्ये सांगायचंय की मानवाच्या स्टमक मध्ये जे ऍसिड मिळतं त्या ऍसिडचं नाव काय, नक्कीच कमेंटमध्ये उत्तर अपेक्षित आहे. असो, यानंतर परीक्षेमध्ये विचारलेला मुख्य प्रश्न तो म्हणजे काय, तर हे आम्ल आहे आणि इकडे जर पाहिलं तर आपण काय आहे, आम्लारी आहे. प्रश्न असा होता की आम्लामध्ये जर लिटमस बुडवला तर कोणता रंग प्राप्त करेल आणि आम्लारीमध्ये जर लिटमस बुडवला तर कोणता रंग प्राप्त करेल. बघा, लिटमस दोन असतात, एक असतो लाल लिटमस आणि दुसरा असतो निळा लिटमस. तर लक्षात घ्या, ऍसिड बघा तुम्हाला ह्या स्केलमध्ये पण दिसतंय, ऍसिड दाखवताना रेड मार्कने दाखवलंय आणि आम्लामध्ये एक शेवटी शब्द आहे तो म्हणजे ल, तर ल फॉर लाल असं लक्षात ठेवा किंवा त्या स्केलमध्ये लालने दाखवलंय असं लक्षात ठेवा. यात काहीही बुडवलं तर ते लालच राहते, म्हणजेच काय, लाल लिटमस बुडवला तर तो लालच राहतोय, निळा बुडवला तर तो लाल रंग प्राप्त करतोय. ट्रिक हीच आहे, आम्ल रेड स्केल मध्ये दाखवलं जातं किंवा आम्लाचा शेवटचा शब्द लाल आहे, ल आहे, ल फॉर लाल, म्हणून जे काही बुडवेल ते लालच राहणार, हे नेहमी लक्षात ठेवा. दुसऱ्या बाजूला जर विचार केला आम्लारी, एका बाजूला लाल आहे, लिटमस दोनच आहेत, एक आहे लाल एक आहे निळा. लालचा विषय कव्हर झालाय, त्यामुळे शिल्लक राहील ते इकडं. म्हणजेच काय, याच्यामध्ये जर लाल लिटमस बुडवला तर तो कोणता रंग प्राप्त करेल, तर निळा रंग प्राप्त करतो. आणि निळा रंग जर, निळा लिटमस जर याच्यामध्ये बुडवला तो निळा रंग हा लिटमसचा निळा रंग हा निळाच राहतो. म्हणजे एकच लक्षात ठेवायचंय, आम्ल, आम्लामध्ये जर कोणताही लिटमस बुडवला तर तो लाल रंगच प्राप्त करतो. उरलेलं कशातही बुडवा निळा रंग राहील, उरलेलं म्हणजे काय, आम्लारी. तर परीक्षेच्या माध्यमातून किंवा इन डिटेल ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत काही जे काही डेटा पोहोचवायचा तो पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय शॉर्ट व्हिडिओमध्ये. मोठ्या व्हिडिओसाठी किंवा डिटेलमध्ये माहिती पाहण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, मित्रांपर्यंत माहिती पाठवा आणि मिळालेली माहिती नोट डाऊन करायला विसरू नका, कारण ऐकतो आणि चार दिवसांनी विसरून जातो. नोट डाऊन केलं तर किमान काही शब्द आठवतील. ठीक आहे, अशाच दर्जेदार व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला वारंवार भेट देत जा आणि लाईक शेअर सबस्क्राईब तुम्ही कराल, केलं असेलही फक्त त्या टिंगटॉंग बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओची माहिती लवकरच तुमच्यापर्यंत भेटेल. ठीक आहे, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.